नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शनीचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज कुंभ राशीविषयी दिनांक 29 मार्च 2025 रोजी शनी महाराजांनी मीन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येथे त्यांचे वास्तव्य हे तब्बल 2.5 वर्षांकरिता असणार आहे. एका राशीमध्ये इतक्या दीर्घकाल वास्तव्यास असणारा शनी हा एकमात्र ग्रह आहे, कारण या शनीची चाल ही अत्यंत मंदगतीची आहे. शनीला ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त आहे आणि शनी हा ग्रह पापग्रह देखील आहे. अनुशासन प्रिय असलेला असा हा शनी ग्रह आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा पाहत असतो आणि वेळ आल्यावर जातकाला त्याचे फळही भोगायला लावत असतो आणि म्हणूनच शनीला कर्मफलदाता असे देखील म्हटलेले आहे. असा हा शनी जेव्हा राश्यांतर करतो तेव्हा त्याचे परिणाम हे सर्व सृष्टीवर अनुभवास येतात आणि म्हणूनच शनीचे राशी परिवर्तन महत्त्वाचे मानलेले आहे. आज कुंभ राशीच्या जातकांसाठी शनीचे होणारे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची आपण येथे ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. कुंभ राशीच्या जातकांसाठी शनी हा ग्रह व्ययेश आणि लग्नेश असतो आणि गोचरीने तो तुमच्या द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. शनीकडे तीन दृष्ट्या असतात, तिसरी, सातवी आणि दहावी. कुंभ राशीच्या जातकांसाठी या शनीची दृष्टी तुमच्या चतुर्थ भावावर अर्थात सुखभावावर, अष्टम भावावर अर्थात गूढ भावावर आणि 11व्या भावावर म्हणजे लाभ भावावर पडत आहे. शनीची ही दृष्टी विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. कुंभ राशीच्या जातकांचा स्वभाव पाहता कुंभ राशीचे लोक हे बुद्धिमान असतात. कुंभ राशीला दार्शनिक राशी असे म्हटलेले आहे. स्वतंत्र विचारसरणी असलेले, जागरूक, नवीन शिकण्याची इच्छा असणारे असे काहीसे कुंभ राशीचे जातक असतात. कुंभ राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचरीचे भ्रमण संमिश्र स्वरूपाचे म्हणावे लागेल, कारण कुंभ राशीला सध्या साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता व्ययश शनीचे द्वितीय भावातून गोचरीने भ्रमण होत आहे. ही स्थिती आर्थिकदृष्ट्या प्रतिकूल आहे, परंतु या शनीची दहावी दृष्टी लाभभावावर देखील पडत आहे आणि त्यामुळे ही स्थिती आर्थिकदृष्ट्या संमिश्र बनलेली आहे. व्ययशाची आगमन द्वितीय भावात झाल्याने खर्चावर नियंत्रण राहणार नाही, पैसे जास्त खर्च होतील, त्यामुळे पैसे जपून खर्च करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात स्थावर प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करू शकता, परंतु त्यात सुद्धा सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. लाभावर शनीची दृष्टी असल्याने धनवृद्धीचे योग हा संकेत देत आहे आणि त्यामुळे स्थावर प्रॉपर्टीत इन्व्हेस्टमेंट करणे हे तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरताना दिसत आहे.
परंतु हे सर्व निर्णय तुम्ही सावधानतेने घेणे हे देखील महत्त्वाचे आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभयोग या कालखंडात दिसून येतील. नोकरी आणि व्यवसायाचा विचार करता नोकरीमध्ये स्थिरता जाणवणार आहे. नवीन संधी या तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. या कालखंडात दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा तुम्ही स्वयंसिद्ध बना असेच हा शनी तुम्हाला सांगत आहे. व्यापारी वर्गाने सुद्धा या कालखंडामध्ये नवीन जोखीम ही शक्यतो स्वीकारू नये आणि सावधतेने मार्गक्रमण करणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. आणि या कालखंडात धैर्याने वागणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सुद्धा अंगावर पडताना दिसत आहेत. नवीन प्रोजेक्ट स्वीकारण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु मेहनत ही करावीच लागणार आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता कुंभ राशीच्या जातकांसाठी विद्यार्थी वर्गासाठी मन एकाग्र होणे हे अवघड होऊन बसणार आहे आणि त्यासाठी मन लावून अभ्यास करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही योग, प्राणायाम इत्यादींचा आधार घेतल्यास तुमचे मन एकाग्र होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. विज्ञान क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी आहेत या कालखंडात त्यांनी कसून अभ्यास करण्याची तयारी दाखवली पाहिजे आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिरिक्त मेहनत करायला लावणारा हा कालखंड आहे. अध्यात्मात प्रगती करू इच्छिणाऱ्यांसाठी मात्र हा कालखंड चांगला आहे, कारण या शनीची दृष्टी अष्टम भावावर पडते. या भावाला जसा मृत्यूचा भाव म्हणतात तसेच गूढ भाव देखील म्हणतात आणि त्यामुळे अध्यात्मात रुची या कालखंडात तुम्हाला वाढीस लागू शकते. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या गुरूंचा उपदेश सुद्धा मिळवण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी त्यांची इच्छा पूर्ण करणारा हा कालखंड आहे, परंतु त्यात थोडा विलंब लागण्याची सुद्धा शक्यता आहे. पारिवारिक सौख्याचा विचार करता परिवारामध्ये मतभेदाची शक्यता ही नाकारता येत नाही. घरातील वातावरण गढूळ होणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सुसंवादातून तुमच्यातील मतभेद दूर करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या आई-वडिलांच्या स्वास्थ्याची काळजी, विशेषतः आईच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तसेच जी मोठी भावंडे आहेत त्यांच्याशी सुद्धा तुमचे मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. त्यासाठी अशी परिस्थिती निर्माणच होऊ नये यासाठी तुम्ही दक्ष राहणे हे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे. घरामध्ये या कालखंडात मंगल कार्य सुद्धा होऊ शकतात. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवनामध्ये सामंजस्याने वागणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्यायोगे तुमचे दाम्पत्य जीवन सुखमय बनण्यास ही मदत मिळणार आहे.
शनी द्वितीय भावामध्ये विराजमान असल्यामुळे या कालखंडात तुमची वाणी कटू बनण्याची सुद्धा शक्यता ही नाकारता येत नाही. तुमच्या बोलण्याने कोणी दुखावणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि या कालखंडात सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. प्रेमीजनांचा विचार करता प्रेमीजनांनी सुद्धा या कालखंडात सामंजस्याने वागणे हे महत्त्वाचे असणार आहे. अविवाहितांचे विवाह या कालखंडात जुळून येऊ शकतात. छोट्या मोठ्या कुरबुरींकडे दाम्पत्य लोकांनी फारसा लक्ष देऊ नये, त्यायोगे त्यांचे दाम्पत्य जीवन हे सुस्थितीत व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे. आणि स्वास्थ्याची विचार करता कुंभ राशीच्या जातकांसाठी स्वास्थ्य हे ठीकठाक असलेले दिसून येते, परंतु कामाचा ताण वाढल्याने त्याचा परिणाम मानसिक ताण वाढून अनिद्रेत त्याचे रूपांतर होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि त्याचबरोबर घसा, दात किंवा डोळे या संबंधी त्रास असणाऱ्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. ज्येष्ठांनी सुद्धा आपले आरोग्य जपणे हे महत्त्वाचे असणार आहे. विशेषतः ज्यांना हृदयरोग आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. दिनचर्या संतुलित ठेवल्यास तुमचे आरोग्य चांगले राहण्यास मदत मिळणार आहे. हा शनीची दृष्टी अष्टम भावावर पडत असल्याने आयुवृद्धीचा योग हे दिसून येत आहे. त्यामुळे स्वास्थ्यविषयक चिंता फारशी करण्याचे कारण नाही. फक्त आपला आहार मात्र त्यांनी संतुलित ठेवला पाहिजे. जे जातक परदेशी स्थायिक होण्याच्या तयारीत आहेत त्यांचा मात्र त्यात बाधा येण्याची शक्यता ही दिसून येत आहे. कायदेशीर कामांसाठी तुमचे पैसे खर्च होताना दिसत आहे. आणि जे जातक पैतृक संबंधी संपत्ती संबंधी वाटणी वगैरे विचार करण्याच्या विचारात आहेत त्यामध्ये वाद होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. एकंदरीत कुंभ राशीच्या जातकांसाठी साडेसातीचा हा शेवटचा टप्पा आहे, त्यामुळे सावधानतेने वागणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्यासाठी उपाय म्हणून मारुतीची उपासना नियमित करणे हे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे. तसेच शनिवारी गरिबांना अन्नदान केल्याने सुद्धा शनिविषयक पीडा दूर होण्यास मदत होणार आहे. शनीच्या बीजमंत्रांचा जप जसे ओम शम शनैश्चराय नमः या बीजमंत्रांचा जप करणे, हनुमान चालीसा स्तोत्राचे पठण करणे किंवा मारुती स्तोत्राचे पठण करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. अशा रीतीने आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी शनीचे होणारे गोचर भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण मीन राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करावे. आज येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.